बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
होऊ देणार नाही. आमचा जोपर्यंत मोबदला देणार नाही, तोपर्यंत आम्ही तळ होऊ देणार नाही. आमच्या लेकरं बाळ, घर दार सगळं उद्ध्वस्त झालंय. आम्ही बिना अन्नापाण्याचे आज 50 वर्षापासून आमचे आई वडील या तळ्यामध्ये जगत आहेत आणि ते उपाशी पोटी जगत आहेत. आम्हाला घर नाही, दार नाही.
लेकराची समिती काय, मी मंजूर करीन. मी मराठी लोकांच्या पोटावर जगणारी बाई. मी पाया पडून लग्न केलो नाही केलो, माझ्या लेकराचं काहीच नाही. आज उठून गेलं तर घर नाही, मला दार नाही. मी कुठं जाऊ? मी काय करू? मी जीव दिला तर मला इथं कोणी पुसणार नाही. मी तू का मेलीस म्हणणार नाही. तुम्ही माती करून माझ्या हातात, तुमच्या हातानं माझी माती करून जा. माझ्या लेकराचं काही करायचं झालं, तुम्ही मायबाप जर वयाचे झाल्या तर तुम्ही मायबाप व्हा. नाही वयाचे झाले तर मला कोणी साथ द्यायला झालंय, मला कोणी साथ देणार झालंय.
आम्हाला इथंच टाकून द्या म्हणा.
असं होऊन गेलं माझ्या घरानं.
तुम्ही कोणत्या गावच्या?
मी हसनाची आहो. माझा नवरा व्हायरस म्हणजे ते मोदी बाड्या हे दिला ते इंजेक्शन, त्यानं 2 किलो चढून माझा नवरा मरून गेला.
लेंडी प्रकल्पाचा रखडलेला मुद्दा पुन्हा चर्चेत, संतप्त नागरिकांचा विरोध. नांदेड जिल्ह्यातील लेंडी प्रकल्पाचा प्रश्न गेल्या 38 वर्षांपासून प्रलंबित आहे. मात्र पुनर्वसनाची कामे पूर्ण होण्याआधीच प्रशासनाने घळभरणीच्या कामाला सुरुवात केल्याने संतप्त गावकऱ्यांनी काम रोखून प्रशासनाला थेट आव्हान दिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रकल्पामुळे प्रभावित झालेल्या 12 गावांतील लोकांना योग्य पुनर्वसनाची मागणी आहे. मात्र प्रशासनाने गावकऱ्यांना अंधारात ठेवून घळभरणीचे काम सुरू केल्याने रावणगाव, हसनाल व इतर गावांतील नागरिकांनी एकत्र येऊन काम बंद पाडले. संतप्त नागरिकांनी थेट उपविभागीय कार्यालय देगलूर येथे धाक दिली आणि आपली भूमिका स्पष्ट केली. गावकऱ्यांच्या तक्रारीनंतर संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन काम बंद करण्याचे आश्वासन दिले. मात्र या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे झालेल्या बैठकीत नदीच्या 52 मीटर रुंदीत कोणतेही काम न करण्याचे ठरले होते. तरीही संबंधित गुत्तेदाराने या बैठकीच्या निर्णयाला धाब्यावर बसवून मनमानी पद्धतीने काम सुरू ठेवल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. हसनाल गावातील महिलांनी या परिस्थितीवर हृदयद्रावक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सय्यद शादुल पटेल, शेख जैनुद्दीन तसेच ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांसारख्या लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका मांडत प्रशासनाच्या या वागणुकीचा तीव्र निषेध केला. गावकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत पुनर्वसन व इतर मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत धरणाच्या आसपास कोणतेही काम होऊ देणार नाही. प्रशासनासमोर उभा ठाकलेला हा प्रश्न लवकरच मार्गी लागतो का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN News. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी धरणाची व्यथा. खूप 35 ते 36 वर्षापासून या ठिकाणी रखडलेला धरण होता. प्रत्येक ठिकाणी रस्त्यावरचं आंदोलन केले, संघर्ष समिती आणि इतर गावकऱ्यांनी मिळून अनेक या ठिकाणी आंदोलन करून सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे आज आपण पाहू शकता लेंडी धरणामध्ये ज्या कामाला गती आली होती त्याला विरोध होता की ज्या ठिकाणी तळभरणीचं काम होते त्यात कमीत कमी 52 मीटरचं तर काम सोडून इतर कामाला काम करण्यासाठी गावकऱ्यांची परवानगी होती, परंतु शासन व गुत्तेदार न ऐकता तळभरणीच्या सुद्धा कामाला गती आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पलीकडच्या भागात दोन्ही नद्याचा संगम या ठिकाणी होत आहे आणि त्याच बाजूला दोन्हीकडून मुरुम टाकून नदीचा तोंड कोंडण्यास प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर पाहू शकता की पहिल्यांदा हसनाळ आणि रावणगाव ह्या दोन्ही गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पावसाळ्यामध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे आणि संपूर्ण शेतीचं सुद्धा या ठिकाणी ज्या ठिकाणी पीक आहे तिथं सुद्धा खोदकामाचा सुरुवात करण्यात आलेली आहे. आज आमच्यासोबत संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित झाली आहेत, त्यांचे व्यथा या ठिकाणी आम्ही जाणून घेणार आहोत. मावशी, आपलं गाव कोणतं आणि नाव काय आणि या ठिकाणी काय होत आहे?
हसणार.
बरं, आज जे या ठिकाणी काम बंद करण्यासाठी आलात आपण, कशामुळे काम बंद करत आहोत?
हे जे नको म्हणलेले काम चालू केले आणि आम्हाला जे सांगलेले ते गोष्टी तर केले नाही. मग आता आम्ही काय करणार?
हे जर काम बंद नाही करण्यात आलं तर आपण पुढे काय करणार आहोत?
आता काय करतो, जीव द्यायचा, दुसरं काय नाही. जीव तर द्यावा लागल, लेकरं बाळ घेऊन येऊन बसावं लागल, दुसरं काय करणार आता लास्ट.
आणि तुमच्यासोबत या ठिकाणी कोणते
हा, उड्याच मारायचं.
काहीच नाही शिल्लक मागे.
दुसरं काय
आम्ही तळ होऊ देणार नाही.
नाही.
आमचा जोपर्यंत मोबदला देणार नाही तोपर्यंत आम्ही तळ होऊ देणार नाही. आमच्या लेकरं बाळ घर दार सगळं उद्ध्वस्त झालंय. आम्ही बिना अनापाण्याचे आज 50 वर्षापासून आमचे आई वडील या तळ्यामध्ये झगडत आहेत आणि ते उपाशी पोटी जगत आहेत.
जीव गेले गेले बी आता आम्हाला रान लागले, आम्ही रानच लागले.
आम्हाला घर नाही, दार नाही.
आता तुम्ही सगळं उकरून गेले, आम्ही कुठं राहावं, कसं राहावं?
एकतर तुम्ही पुनर्वसन करता, त्या ठिकाणी पाणी नाही, कशाची सोय नाही.
पाणी नाही.
आणि मुलं आज 21 वर्षापर्यंतचे झालेत.
हा,
आमचे आई वडील झाले, आम्ही जगले, आमच्या लेकरा बाळा काय खावा पुढे, काय जगाव, कसं जगाव? ते 21 वर्षापर्यंतचे मुलं जे झालेत त्यांना मोबदला मिळाला पाहिजे.
उगं पलाट दाखवून दिले.
जे भूमी, जे एससी लोक, जे भूमिहीन आहेत शेतकरी, त्यांना 1 एकरचा मोबदला मिळालाच पाहिजे. आणि इथून विस्थापित होण्यासाठी जे काही आम्हाला काही भाग भांडवल काय लागते ते दिलं पाहिजे.
हा, दिलं पाहिजे.
आणि आमचे पॅकेज तात्काळ मंजूर झाले पाहिजेत.
आपले पुनर्वसनाच्या कामाला गती आलेली नाही का अजून?
नाही काहीच नाही.
नाही नाही, आम्ही येऊ देणार नाही, गती येऊ देणार नाही. रखडेल इथं, काम बंद पडेल.
नाही नाही, पुनर्वसन ज्या ठिकाणी होते तिथले पूर्ण सुविधा झाली.
जीव दे काहीच आलेले नाही तिथं, काही सोय सुविधा नाही, ना रस्ते, ना पाणी, ना काहीच नाही, ना वीज, काहीच काहीच कोणतीच व्यवस्था झालेली नाही.
झालं नाही, पाणी नाही, धुणे झालं नाही, हा, काहीच नाही, काहीच नाही.
आम्ही यापुढे तळ होऊ देणार नाही, आम्ही मरायला पण तयार आहोत इथं.
आणि ते दाखिले बी नाहीत ना प्लॉट, कोणते कोणाचे आहेत म्हणून दाखिले नाहीत, तिथं सांगितलं नाही, पाणी नाही, वरी जाऊन करणार का आम्ही?
हा.
हा,
अनेक व्यथा, अनेक प्रश्न या महिलांचे व संपूर्ण नागरिकांचे आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नागरिक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत.
वरी नाही पाणी घुसल्यावर वरी जागा नाही तर जाऊन काय करा?
आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्येष्ठ पत्रकार म्हणून जैनुद्दीन साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ॲडव्होकेट इर्शाद पटेल आहेत आणि शादूर पटेल आणि संपूर्ण गावचे नागरिक, माजी सरपंच बसरुद्दीन पटेल हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हसनाळचे संपूर्ण नागरिक या ठिकाणी आहेत आणि सर्वांची व्यथा मांडण्यासाठी आज ते लेंडी धरणामध्ये आलेले आहेत. आणि लेंडी धरणाचं काम ज्या पद्धतीने गतीवर आलेलं आहे त्याच्यासाठी शासना या गावकऱ्यांचा विरोध कामाला नसून फक्त मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे हे काम अडविण्यात येत आहे असे या ठिकाणी दिसून येते. आज आपण काय सांगणार, कशा पद्धतीने ह्या कामाला गती आलेली आहे आणि किती कामं आपले पुनर्वसनाचे रखडलेले आहेत आणि हे जे तळभरणी जे होती याची सुरुवात कसं काय करण्यात आली, याचं तर कलेक्टर साहेबांनी तुम्हाला आदेश दिला होता की हे सोडून इतर कामं करण्यात येतील.
मी जैनुद्दीन पटेल, रावणगाव. या ठिकाणी एवढा अन्याय होत आहे गुत्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्याकडून, याची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावी असं आमचं. ज्यात आपल्या पॅकेज देतो म्हणले शासन, आणखी त्याला मंजुरी मिळालेली नाही, फक्त कोपरगोळ झालेला आहे. पॅकेज अजून आमच्या पदरामध्ये काही पडलेलं नाही. आणि जे धरण 12 गाव आपले धरणात जात आहेत त्या 12 गावचं आणखी पुनर्वसन झालेलं नाही. ज्यावेळेस शासनानं GR काढतो, परिपत्रक काढतो, त्या ठिकाणी पुनर्वसन अगोदर मग धरण, मग पुनर्वसनच झालं नाही तर धरणाचं काम चालू करत होते दादागिरीनं, ते आम्ही धरणग्रस्तांनी बंद पडलेलं आहे. तरी ज्यावेळेस गेल्या वेळेस 1-2 महिन्याखाली माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आपल्या ज्या ठिकाणी आम्ही उभो आहोत या ठिकाणी आले होते.
ते शासनासोबत आपले अनेकदा बैठकी झाल्या, त्या बैठकीमध्ये
त्या ठिकाणी त्यांनी ह्या जे आता आम्ही जे उभा टाकलेलं 54 मीटरचं जे काम होतं त्यांनी हे काम बंद करून मग बाकीचे कामं करा असं गावकरी सुद्धा सांगितले होते. पण कशामुळे केलं गुत्तेदार आणि शासनाचे जे संबंधित अधिकारी आहेत यांच्या मनमानीमुळं हे 54 मीटर सोडलेलं जिल्हाधिकारी साहेबाच्या शब्दाला सुद्धा केराची टोपली दाखवत या ठिकाणी त्यांनी काम सुरू केलेलं आहे. तरी हे काम गावकऱ्यांनी, सर्व गावकरी मिळून, 12 गावातले गावकरी मिळून हे काम बंद पाडलेलं आहे. तरी शासनाच आमच्याला तुमच्या चॅनल निमित्ताने आम्हाला सांगायचं आहे की जोपर्यंत आमचे 12 गावातील मागण्या पूर्ण होऊन आणि शासनाच्या परिपत्रकासारखं गावामध्ये येऊन चौडी वाचन करून संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन चौडी वाचन करून कामं पूर्ण झाले असं ज्यावेळेस गावकऱ्यांनी सांगितलं त्यावेळेस आम्हाला त्रास द्यावा. आणि तोपर्यंत जर शासन जर त्रास देत असेल तर हे धरणग्रस्त नागरिक आहेत, कोणतेच कामं झालेले नाहीत. आज 37 वर्षाचं धरण आहे, हे पूर्णत्वा नेले नाहीत आणि पुनर्वसन झालेलं नाही, पॅकेज मिळालेलं नाही. 21 वर्षाच्या वरील जे युवा आहेत त्यांना शासन निर्णित म्हणून असं आमच्याकडे परिपत्र शासनाकडून पत्र आलेलं आहे. पण शासन ह्याला त्वरित निर्णय घेऊन ते 21 वर्षाच्या वरील मुलं 40 वर्ष झालेत त्यांना कोणी मुली देत नाहीत, मुली देत नाहीत म्हणून त्यांचा संसार थाटला जात नाही आणि शासन फक्त लग्नाची आट लावलेली आहे. लग्नाची लाट हे उठून 21 वर्षावरील जे आपले युवा आहेत आमच्या धरणग्रस्ताचे 12 गावातील त्यांना हे वाढीव कुटुंबाचा मुआवजा देण्यात यावा. आणि त्यानंतर भूमिहीन शेतमजूर, भूमिहीन शेतमजूर आपल्या परिपत्रकामध्ये आहे GRमध्ये की बाबा ज्याला शेती, जे कुटुंब धारक आहेत आपल्या गावात राहणारे धनग्रस्त, त्या कुटुंबाला ज्याला जमीन नाही ते दुसऱ्याच्या जमिनीवर जर उदरनिर्वाह करत असतील त्या लोकाला 1 एकर जमीन असे द्यावं, शासनाचा परिपत्रक आहे. आणि तसं आम्ही घेऊन आलेलो आहोत. गोशी खुर्द जसं मिळालेलं आहे तरी चालू भावानं आपल्या त्या 1 एकर द्यावं. जर समजा जमीन शासनाकडे उपलब्ध नसेल तर त्या जमिनीचा मावेजा शासन त्वरित देण्यात यावा. हे आपले जे भूमिहीन शेतमजूर आहेत त्यांना 1 एकरचा दाम किंवा 1 एकर जमीन ते देण्यात यावी. आणि त्यानंतर युवाचा प्रश्न जे धरणग्रस्त आहेत, धरणग्रस्त आहे प्रत्येक बैठकीला सांगतात की धरणग्रस्ताऐवजी धरणग्रस्त ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे त्याला आम्ही काहीतरी नोकरीऐवजी मावेजा देऊ. ठीक आहे बाबा, धरणग्रस्त असेल त्यांना मावेजा तुम्ही केव्हा देणार? आतापर्यंत सर्वे झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्याच्याकडे आता 29/1/2025 परिपत्रक शासनानं काढलेलं आहे, त्यामध्ये 10वा निर्णय आणि 11वा निर्णय हा चुकीचा आहे. त्या GRला माघार घेऊन धरणग्रस्ताला न्याय द्यावा अशी सुद्धा आमची मागणी आहे. 10व्या निर्णयामध्ये असं आहे, तडजोडीमध्ये कोणाची जर जमीन घेतली असेल त्याला धरणग्रस्त मिळणार नाही असे शासनाच्या परिपत्रकामध्ये 29 जानेवारी 2025च्या GRमध्ये केलं आहे 4 दिवसाच्या खाली. आणि 11वा निर्णय असा आहे, ज्याला स्वच्छ पुनर्वसन देण्यात येत आहे, ज्यांना स्वच्छ पुनर्वसन मागणी करत आहे त्याला जर स्वच्छ पुनर्वसनाची जर मुआवजा मिळाला असेल तर त्याला धरणग्रस्त देण्यात येणार नाही. हे चुकीचं परिपत्रक शासनाचं आहे, त्याला माघार घ्यावा. आणि आम्हाला हे जे नदीतलं काम तुम्ही जर चालू केल्या, ते चालू केल्यामुळं जे बदकल ठिकाणी ज्या ठिकाणी नदीचा प्रवाह वाढेल पुन्हा पावसाळ्यामध्ये गावामध्ये पाणी शिरण्याचं आहे, त्यामध्ये जीवितहानी होऊ शकते आणि वित्तहानी होऊ शकते. म्हणून शासनास विनंती आहे, जोपर्यंत 12 गावातील लोकांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत धरणाचं काम कोणतंही काम करण्यात येऊ नये एवढी विनंती करतो आणि थांबतो.
आणि कालपासून तुम्ही संघर्ष या ठिकाणी करत आहोत, तर याच्यामध्ये कोणते राजकीय नेत्याचा तुम्हाला पाठिंबा मिळाला का? या ठिकाणी तुम्हाला कोणतं आश्वासन मिळालं?
आम्हाला कोणत्याही राजकीय याचा पाठिंबा मिळाला नाही. स्वतः जनता रस्त्यावर आलेली आहे, जनता धरणावर आलेली आहे, जनता रस्त्यावर येऊन काम बंद पाडलेली आहे.
श्याम पाटील, आपण काय सांगणार? आपल्या शेतीच्या बाजूला हा मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे आणि शेती सुद्धा उकरण्यात येते. ज्या ठिकाणी पीक पाहणी लोकांची आहे, खूप मोठा शेतकरी पहिले संकटात सापडलेला असतो आणि त्याच्या शेतीमध्ये न सांगता डायरेक्ट डोजरनं उत्खनन करण्यात येत आहे आणि काही ठिकाणी करण्यात सुद्धा आलेलं आहे. आणि जे तळभरीचं काम आहे त्याला शासनाने नकार दिला होता, परंतु गुत्तेदार का करत आहे?
तर मी जास्त वेळ न घेता आमच्या जैनुद्दीननं बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत, पण खरा मुद्दा एक आहे, शासनानं जे आहे ते आम्हाला ह्या जमिनीबद्दल, घरांबद्दल आमच्या प्रत्येक व्यक्तीला 2 नोकऱ्या देतो म्हणून प्रमाणपत्र देण्याचं ठराव होता सुरुवात धरण तयार होण्याच्या पहिलं. आणि ऐका ऐका ऐका, तर दोन देताना त्याच्यानंतर शंकरराव चव्हाण गृहमंत्री असताना झिरो बजेट लागला. झिरो बजेट लागल्याच्या नंतर त्यांनी एकच धरणग्रस्त प्रमाणपत्र देण्याचं ठरविलं. तर त्याच्यानंतर जे आहे ते भूकंप झाला, भूकंप झाले, भूकंपग्रस्तांना बी तेवढंच याच्यामध्ये आरक्षण भेटलं, आमच्या धरणग्रस्तांना बी तेवढंच आरक्षण भेटलं. म्हणून आमचे धरणग्रस्त एक बी लागलेले नाहीत. कोणी सांगता का मी त्या धरणग्रस्त प्रमाणपत्रावर नोकरीवर लागलं म्हणून? तर इमानदारीची गोष्ट आहे, आम्ही लोकांनी जे आहे ते आमच्या लेकरेला नोकऱ्या दोन दोन लागतेत म्हणून घर व शेत देण्याचा आम्ही ठराव केलं नाही, तर आम्ही घर शेत देत नव्हते. आम्ही आमच्या लेकरेला नोकऱ्या लागतात म्हणून आम्ही जे सरकारी नोकर म्हणलं तर बघा आज 50 लाख रुपये द्यायला तयार आहेत, पण ती नोकरी भेटत नाही आम्हाला. आम्हाला फोर्थ क्लास थर्ड क्लास नाही, फोर्थ क्लासमध्ये बी द्या म्हणलं तर आम्हाला नोकरी देत नाहीत. नाही तर ह्या शासनानं जे आहे ते असं सविस्तर आमचे जैनदी हे सांगितलं नसल्यामुळं मला सांगायचं आहे, तुम्ही 5 लाख देतो म्हणते आम्हाला. अरे बाबा, 50 लाखाला ड्युटी लागत नाही इथं देऊन, तर तुम्ही 5 लाख देतो म्हणता. आम्हाला जे आहे ते आमचे लोक बी जे आहे ते चुकीच्या मार्गाने जाऊन 10 लाख मागितलेलं आहे. धरणग्रस्तांना 10 लाख रुपये दिलं पाहिजे प्रत्येक प्रत्येक प्रमाणपत्रवाल्यांना. जरी करता हे धरणामध्ये आम्हाला वेळोवेळी शासनानं आमची दिशाभूल करणार आहे. कोणती दिशा? पहिली दिशाभूल केलं, दोन परमित्र हो आमचा खड्डा केलेला आहे आज. या खड्ड्यामध्ये आम्हाला बुजवणार आहे ना. जूनमध्ये पाणी आलं की आमचा खड्डा इथंच आहे. शासनाला माझी विनंती आहे, अशी दिशाभूल आमच्या भोळ्या भाबळ्या धरणग्रस्तांची करत असाल तर आम्ही किती बी लोक इथं मरायला तयार आहात. तुम्ही ते मारून त्या तयार होत असाल धरण तर मारून करा, आम्ही मरायला तयार आहोत. ह्यापूर्वी जरी करता तुम्ही काम चालू केलं, आम्ही मरणार आहोत. ऐका ऐका, आधी पुनर्वसन मगच धरण. आमचा मेन मुद्दा हे आहे, शासनानं दिलेला आहे हे GR शासनानं दिलेला आहे. शासनानं आम्हाला धोका देत असेल तर आम्ही बी कायद्याच्या मार्गाने जाणार आहोत. आम्ही कायदा सोडून जाणार नाही, कोणाला दगड घालणार नाही. हे शासनानं नोंद घ्यावी आमची. यापुढे आम्ही जरी करता तुमच्यासोबत नादाला लागणार नाही. आमचं जे आहे तो मावेजा पूर्ण देऊन काम पूर्ण करून घ्या. आम्हाला धरणाचा विरोध नाही, आम्हाला सुसज्ज मुआवजा देऊन आम्हाला बाहेर काढा. शासनाला माझी देखील विनंती आहे.
धाव घेतलेली होती आणि आज काय कायदा सांगतो आणि कायद्याच्या प्रमाणे काय या ठिकाणी होऊ शकते ते जाणकारी घेणार आहोत.
नाही
काय सांगणार अशा शासन दंडमूर्ती करून या कामाला सुरुवात केली आहे. त्यासाठी आपण
ज्या पद्धतीनं गेल्या 38 वर्ष अगोदर काहीतरी लोकांचं भलं होईल, आपण त्यागून लोकांचं भलं करावं या उद्देशानं 12 गावातील नागरिकांनी आपलं घर आणि शेत दान केलं. एका प्रकारे ज्या पद्धतीनं मोबदला द्यायला पाहिजे होता त्यावेळेस मोबदला मिळाला नाही, मात्र आमच्या या शेतकऱ्यांनी मोबदल्याचा विचार न करता निस्वार्थपणे आमची घर आणि शेती देऊन टाकली. गेल्या 38 वर्षापासून रखडत रखडत आज या काळावर आला. शासनाकडे काही तुटकपुंजाच मागण्या आम्ही केलेल्या होत्या, ती कुठेतरी त्याला कमी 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 करत कोणी तर कुठेतरी देण्याचा हातभार शासनाने लावला, म्हणून नागरिकांनी त्याला होकार दिला आणि कुठेतरी कामाला या गती मिळाली. पण कामाला गती मिळत असताना शासनाने जी काही वचने दिलेली होती ती तुर्तास त्यांनी पाळलेली नाहीत. त्यामध्ये एक पहिला मुद्दा जर मी नमूद करू तर जवळपास 90 दिवसाच्या वर साखळी उपोषण केलं गेलं, त्याच्यानंतर कुठेतरी मोबदला देण्याचा शासनाने ठरवलं आणि त्यावेळेस फक्त कागदामध्ये, जो कागद आज माझ्याकडे आहे, ज्या संबंधित नागरिकांनी माझ्याकडे सोपवला आहे की कायदेशीर प्रक्रियेमध्ये एखाद्यावर जिल्हाधिकारी महोदय यांनी लिहून देतात आणि त्या वचनांची पूर्तता होत नसेल तर ज्या पद्धतीनं सर्वोच्च अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी त्यांच्याकडे पाहिलं जाते, तर त्यांच्याच आदेशाला एखादे जर लोक जर पायदळी तुडवत असतील तर मग नागरिकांना न्याय कधीच मिळणार नाही ही अपेक्षा किंवा लोकही बाळगणार नाहीत, आम्हाला स्पष्टपणे दिसून आलं आहे. ज्या पद्धतीनं या पाळूवरती जो हा डॅम बनत आहे त्याच्यामध्ये एक झाडी खूप वाढलेली होती गेल्या अनेक वर्षापासून, ती केवळ झाडी काढू आणि तुमचा मोबदला आणि तुमचा पुनर्वसन जोपर्यंत पूर्ण होणार नाही आम्ही कसल्याही प्रकारचं काम इथं करणार नाही असा होकार आणि असा वचन प्रशासनाने दिलेला होता. मग ज्यावेळी त्यांनी थोडासा पुढाकार घेतला म्हणून आमच्या नागरिकांनी पूर्णतः होकार दिला, परत त्याच प्रशासनाने आता एकंदरीतरित्या मी आरोप तर प्रशासनावरच ठेवणार, कारण प्रशासन जर अशा गुत्तेदारांना जर वेठीस ठेवलं किंवा जर त्यांना नियमात जर ठेवलं, कारण नियमाचीच गोष्ट बोलणार, कारण कायदेशीर बाबच मांडतो, कारण केवळ झाडी तोडण्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आज नको ते काम इथं करता. माननीय सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरच ही घळभरणी केली जाते आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचा ठराव पूर्णतः मंजूर केल्यानंतरच हा घळभरणीला कामाला सुरुवात केली जाते. मग हा गुत्तेदाराचा माजरुडापणा नाही तर अजून काय दिसून येणार, हा आमचा मोठा प्रश्न आहे.
जिल्हाधिकारी साहेबांसोबत ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस हे 52 मीटरचा पट्टा सोडून इतर कामं करण्याची परवानगी देण्यात आली होती, परंतु शासनाला सुद्धा गुत्तेदारांनी केराची टोपली दाखवत या ठिकाणी ह्या कामाला सुरुवात केली, त्याबद्दल आपलं काय?
अगदी बरोबर, तुम्ही मुद्दा नोंदवलात म्हणून तो मुद्दा सुद्धा क्लिअर करतो की आदरणीय कलेक्टर साहेबांसोबत ज्यावेळेस नागरिकांनी आक्रोश आपला त्यावेळेस दाखवला त्यावेळेसही आमच्याच नागरिकांनी आमच्या शेतकऱ्यांनी सोसलं, म्हटलं ठीक आहे तुम्ही चालू करा, तुम्ही जर एवढं प्रेशर देताय कामाचं तर काम करा, पण घळभरणीच्या कामाला हात लावता कामा नये.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये हा होता, कारण मी स्वतः त्या दिवशी होतो आणि त्या दिवशी मी प्रश्न त्यांना उपस्थित केला होता की ज्यावेळेस हा जो 52 मीटरचा अंतर ठरवला होता, आता हा 52 मीटर जर दोन्हीकडे जर सोडलं इकडे इकडे आणि तिकडे, तर याच्यातून पाण्याचा प्रवाह जाईल कसा? मग त्यावेळेस प्रश्न निर्माण केला की ठीक आहे, 52 मीटर अंतरामध्ये कसल्याही प्रकारचं काम केलं जाणार नाही. आज तुम्ही प्रत्यक्ष या डोळ्यांनी तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवावं अशी मी तुमच्यासोबत अपेक्षा व्यक्त करतो की स्पष्टपणे हे घळभरणीचं काम सुरुवात नाही तर हे काय आहे? मग हा तुम्ही दिलेला वचन कुठेतरी खोटारडा ठरला की नाही? मग एखाद्या वेळी नागरिक येतात इथे आणि जेव्हा कामासंबंधित विचारणा करतात तर त्यांच्यावर तुम्ही 353 मागचा IPC, आताचा 136 त्या कलमाने नोंदवून तुम्ही यांच्यावरती गुन्हे दाखल करता. मग या हरामखोर गुत्तेदारांनी तुम्हाला हा नियम मोडला, तुम्ही त्यांच्यावरती कोणता गुन्हा दाखल करणार? हा माझा तुम्हारावरती पहिला प्रश्न आहे. आणि जोपर्यंत त्याच्यावरती गुन्हे दाखल करून त्याच्यावरती कारवाई करणार नाहीत, आता त्यावेळेस आम्ही सोसून तुम्हाला व्यवस्थित त्यावेळेस दिलेला होता, सोपवला होता की ठीक आहे.
नाही, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 11 गावचे नागरिक, महिला या ठिकाणी उपस्थित झाले, तर परंतु या ठिकाणी प्रशासन आलेलं नाही, तर आपण त्यांच्यावर काय मत मांडणार?
ही प्रशासनाची निर्लज्जता आहे आणि त्यांनाही कुठेतरी माहिती आहे की आपण या शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग केलेला आहोत, कुठेतरी आपण त्यांना न्याय देण्यात कमी पडलो आहोत. कोणत्या तोंडाने आज त्यांच्या समोर जावं एवढ्या एकाच अपेक्षेने ते आपल्याकडे आलेले नाहीत, हे मी सिद्धतेने खात्रीलायक सांगू शकतो.
आणि काल इथून 500 ते 1000 लोकांनी मोर्चा काढला होता डायरेक्ट उपजिल्हाधिकारी कार्यालयावर, तर त्या ठिकाणी आपली त्यांच्यासोबत चर्चा झाली होती उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तर त्यांचे काय आश्वासन दिलं होतं काल तुम्हाला?
अगदी बरोबर. काल हा जो आक्रोश संपूर्णतः उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर तिथे आलेला होता, अक्षरशः बऱ्याच संपूर्ण लोकांना विनंती करावी लागली की कृपया तुमचा आक्रोश थोडासा थंड करावा. त्यावेळेस कुठेतरी थंड झाली, अन्यथा विदारक अवस्था कालची निर्माण झालेली होती. त्यानंतर मी तात्काळ उपविभागीय अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तात्काळ इथं येणं आवश्यक आहे.
आपण आज या ठिकाणी उपस्थित झालात, याचं कारण काय आहे? आणि हे जे तळभरणीच्या कामाला तुमचा विरोध होता, प्रशासनाने सुद्धा याची दखल घेतली होती की हे काम सोडून इतर कामाची तयारी करण्यात यावं, परंतु त्या ठिकाणी तळभरणीच्या कामाला सुद्धा गुत्तेदाराने सुरुवात केलेली आहे, तर आपलं पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही त्या शासनाला सांगितलं होतं की गळभरणी जे आहे ते काम बंद आणि दुसऱ्या कामाला एक पाऊल मागे म्हणल्यानं आम्ही त्याला संमती दिल्या होत्या. पण त्यांना आम्हाला भूल घालून कोणतेच आमचे प्रश्न हे करणार नाही. त्यानं हे जे मुळ्याचं काम चालू केला आणि गळभरणीसुद्धा भरला, तर आता आमच्या गावात पाणी शिरते, पूर्ण गाव सारे पाणी गेल्यावरती लेकरं बाळं दुर्डी घेऊन कुणीकडे पळावं?
कोण्या गावामध्ये शिरणार आहे पहिला?
पुण्या हसनाळमध्ये, आम्ही हसनाळमध्ये आता पूर्ण गोरगरिबाचे घरं मोडकळीला आल्यात. प्रत्येक घरावर काहीच नाही. आता पाणी जर गावात शिरलं तर लोक घरात पडून मरण्यापेक्षा ह्याच पळवर मेलं तर काय हरकत आहे का? नाही. मग शासनानं आम्हाला दिशाभूल करून हे जे गळभरणी केले, हे गळभरणी चुकीची आहे. जोपर्यंत हे बंद करणार नाही तोपर्यंत आम्ही तिथं मरण्याऐवजी इथंच मरायचं.
नाही, आपला हे जे तळभरणीच्या कामाला जे तुमच्या सहित इतर दोन जे संघर्ष समिती होते त्यांचा सुद्धा विरोध होता, त्यांचा सुद्धा न ऐकता या कामाला
ते संघर्ष समितीवाले त्याला कुणालाही काही हे पता न लागू देता हे रात्रीतून कुणाला काम केले काय केले ह्याचा पताच नाही. मग ज्या वेळेस हां मग हे रातना येऊन बसून हे कामं करून घेतले, हे त्याच्या ह्याच्यात नव्हतं पण ते काम केले आणि हे पूर्ण गावागाव पाणी जाते. हसना, राणव, कोणूर हे दोन चारही गावामध्ये पाणी गेल्यावर हे राताशा कुणीकडे पळून जावं. आज 90% लोक गरीब आहेत.
हे पहा, आज आमच्या लेंडी धरणात नांदेड जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबांनी असं आश्वासन दिलं होतं की 52 मीटर काम आपलं बंद ठेवा आणि इतर काही कामं चालू करा, असं परवानगी घेतली होती सर्व 11 गावची. त्या परवानगीनुसार काम इतर चालू होतं, पण मध्ये काय झालं की इतर काम करत करत लोकांना न परवानगी घेता आणि न विचारता आतलं गळभरणी काम चालू केलं. त्यामुळे रावणगाव हसणार हे नदीच्या काठचे गाव असल्यामुळे सगळं पाणी गावात जाईल. हे तळभरणी केलेले लवकरात लवकर उकरून काढावं लागेल, नाहीतर ह्या गावाचे तात्काळ सगळ्या काही मोबदला आणि जे काही प्रश्न आहेत पुनर्वसनाचे, आधी पुनर्वसन नंतर धरण हे नवीन नियमा कायद्यानुसार आहे. तर हे चुकीचं यांनी आधी धरण करायला आणि त्यांना धरणामध्ये बुजवण्याचे काम आहे आणि पॅकेजचा उगा आश्वासन दाखवून हे चुकीचं दाखवलेलं आहे आणि गुत्तेदार सगळं चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये न्याय आता कोण द्या. काल मी म्हणलो की PSI आले, ते PSI साहेबाला सांगितलं की हे म्हटलं आणि जीवितहानी झाली तर ह्या गावची काय करायचं, प्रशासन जबाबदार असेल. प्रशासन तुमचं कुठं आहे म्हटलं, 52 मीटरचं आश्वासन दिलं तर आम्हाला कुठं आहे, हे काम पूर्ण करत आहे आणि मागे गावात इकडे पाणी जात आहे, मग आता कुठं आहे प्रशासन? तर त्याने उत्तर दिलं की नाही प्रशासन करेल. प्रशासन एक कलेक्टर जाईल बदलून, दुसरा येईल म्हणेल त्यांना अभ्यास करतो मी एक महिना. मग असं जर परिस्थिती असेल तर ह्या लोकांचं आणि आमच्या या 11 गावचं काय होणार? त्यामुळे हे सगळे लोक आता काही पुढे चान्स नाही म्हणून इथं येऊन थांबलेले आहेत, तरी प्रशासन इथं यायला तयार नाही. तर ह्याची दखल आता ह्या पुढे दखल प्रशासनाला घ्यावाच लागेल. कारण म्हणजे असं हे चालणार नाही की बाबा आश्वासन दिलं आणि पुढे आम्ही असं करू, एक एक दाखवू एक करू, असं होणार नाही. आता आम्ही ह्याच्या पुढे सगळं एकत्रितपणे काम आम्ही रोखून धरू आणि हे सगळं उकरून सगळं बाजूला काढायला पाहिजे, तरीच ह्या जूनमध्ये गावात लोक राहू शकतात. नाहीतर एकतर त्यांना घरं बांधून दिलं पाहिजे नव्या पुनर्वसनाप्रमाणे घरं प्रत्येकाला बांधून दिलं पाहिजे. एकाकडे पैसे नाहीत, गोरगरीब आहेत सगळे, आणि त्यांनी जायचं कुठं, ह्यांना पैसा नाही काहीच नाही. परत टोटल हे जे चुकीचं काम केलेलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे तिडके सर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांचा आम्ही कलेक्टर साहेबाला काल बोललो, जिल्हाधिकारीला, त्यांनी सांगितले की आम्हाला माहिती नाही ते झालेले आहे काम हे. तर मग तुमच्या ह्याच्यामध्ये अधिकारमध्ये असताना कसं झालं हे? तुम्ही होता मिटिंगला तरी बी कसं झालं? नाही तर आम्हाला माहिती नाही असं त्यांनी वरून बोलत आहेत, मधून काही सांगत नाहीत. आणि तरी तिडके साहेबांनी हे चुकीचं केलेले निर्णय आहे. बाकीच्या गावाची आज जीवितहानी झाली तर कोण जिम्मेदार म्हणलं तर प्रशासन. प्रशासन कुठं जाते? एक तर कलेक्टर आता बदली करून बाजूला गेलेला आहे, दुसरा आले, दुसरा म्हणतो की मला माहिती नाही मागलं. त्यामुळे आता सगळे प्रश्न असे आहेत की जीवाच्या वर गेलेले आहे. त्या.